बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक द स काकडे लिखित कादंबरी बिबळ्या, प्रकरण बारावे. ही आपली बरोबर चिरफाड करते हे ध्यानात आल्यावर त्यानं तिचे दोन्ही हातच धरले आणि ते आपल्या गळ्यात घालण्याचा प्रयत्न केला. त्याच्या हाती ताकद होती. तिचे दोन्ही हात गळ्यात येताच त्यानं तिच्या कमरेला हात घालून आपल्याकडे पाण्यात ओढलं. तिनेही ती संधी घेतली. त्याच्या गळ्यात पडताच तिनं आपल्या हाताने पंजे त्याच्या गळ्याभोवती दाबण्यासाठी गुंफले. तिनं मग चपळाईनं त्याचा गळाच दाबला. डोहात पाणी गारच होतं. डोहात पायावर उभं राहता यावं एवढा त्याचा तळ उथळ नव्हता. डोह खोल होता. त्यामुळं पायानं उभ्यानं पाणी कापून आपल्या हाताशी असलेला सुगीचा भार तो सहन करू शकत नव्हता. सुगीनं तर पायानं पाणी कापणं कमीच केलं होतं, त्यामुळं सर्व भार त्याच्यावर पडत होता. आत्महत्येसाठी दगड गळ्याला बांधावा आणि पाण्यात आत्महत्येसाठी उडी घ्यावी, तसंच ते झालं होतं. मानक्याचा गळा दाबला जाताच त्याला श्वास घेणं कठीण झालं. तो तिचा हात झिंगाडू लागला. तिचं डोकं पाण्यात बुडवण्याचा प्रयत्न करू लागला. आपण पाण्यात गेलो की हा आपला श्वास बंद करून बेशुद्ध पाडील आणि त्या बेशुद्ध अवस्थेत काम करील याचा भरोसा नाही. या रांगड्या माणसानं आपल्या सासऱ्याचा मुर्दा पाडला. आपल्या सासूचा ह्याला उपभोग हवा होता म्हणून त्यानं स्वतःचा भाऊ मारला. त्याच्यामुळेच मायलेकरांची ताटातूट झाली. आपला नवरा स्वतःच्या आईजवळ राहू शकला नाही. त्या दोघांची ताटातूट यांनीच केली. याच्यामुळेच आपला संसार पण उधळावयास लागला होता. पण आपण आणि धर्मा सावरले गेलो. हा नीच पुन्हा आपल्याशी खेळायला आला. या जीवाच्या आकांतानं तिनं पाण्यात उसळी घेतली आणि तिनं पाण्याखालनं सूर मारला. खरं म्हणजे ती थकली होती. पोहण्याची पण इतकी सवय राहिलेली नव्हती. पण जीवावर बेतल्यावर काय? ती तशीच फरशी व कुऱ्हाड ठेवल्या डोहाच्या काठाकडे आली. ती झटक्यात डोह चढून वर आली. तो पाण्यातनं तिच्या मागच येत होता, पण तिनं वर येताच आपल्या फरशीच्या दांड्यालाच हात घातला. तिच्या हातात फरशी. तो डगमगला. ही धारदार फरशीनं आपल्या शरीराची खांडोळी करणार. ह्या डोहाचा पाण्याचा रंगही बदलणार. मानक्या, तू बहुरूपी बनून पहिल्यांदा आलास, दुसऱ्यांदा तू हा मुर्दा पाडीन मी, ती बोलली आणि धारदार फरशीचा दांडा पकडून ती त्याच्या समोर फिरवली. फरशी फिरवण्याची तिची पद्धत पाहून तो दोन पावलं मागं सरला.
नदीच्या पाण्यात माणसाचं बळ कमी असतं, तिथं तो जादा प्रतिकार करू शकत नाही. पाण्यातला प्राणी पाण्यात बळ दाखवतो, पाण्याबाहेर त्याला आपली शक्ती दाखवू शकत नाही. म्हणून सुगी मगाशी पाण्यातनं ताकद दाखवायला अपुरी पडत होती. आता तिचा तसा सवाल येत नव्हता. एका पायानं अधू असल्या त्या तरुण पोरीचं ते फरशी घेऊन सामने येणारं ते रूप शक्तिशाली होतं. त्याची कापडं बाजूला खडकाच्या टपऱ्याआड काढून ठेवलेली होती. त्याच्या कमरेला फक्त लंगोट होता. त्याच्या कापडाजवळ त्याची बंदूक असणार हा अंदाज सुगीनं बांधला. त्याच्या हातात जर बंदूक गेली तर तो तिच्या धाकानं आपलं काही बी करू शकेल. तिनं मग चाल खेळली. ती फरशी फिरवत त्याच्या कपड्याकडे गेली. तिला त्याच्या कपड्याचं काही घेणं नव्हतं, तिला घेणं होतं त्याच्या बंदुकीचं. ती बंदूकच सपाईनं उचलली. बंदुकीलाच काडतुसांची माळ कोण ठेवली होती. तिने बंदूक आणि काडतुसांची माळ तशीच उचलली. डोहाबाहेर लंगोटावर असल्या मानक्याला तिच्या साऱ्या करणीची आता खात्री झाली. ही आपल्याला निशस्त्र करणार. तो ओरडला, सुगे, माझी बंदूक मला दे, माझी बंदूक मला दे, मी जातो. हा जर एवढा सरळ असता तर एवढ्या ऐरानात कह्याला आला? याला काय त्याचा रस्ता नव्हता? त्याचा रस्ता इकडे कसा आला? तिनं त्या डोहाच्या पाण्यात बंदूक आणि काडतुसाची माळ फेकली. पाण्याचा डोह खोलच होता. त्या बंदुकीसाठी मानक्याचा जीव तडफडणारा होता. त्या बंदुकीनं तो समोरच्या दहा पंधरा माणसांचे मुडदे पाडणारा होता. पण आता बंदूकच डोहात पडल्यावर मग काय? त्यात काडतुसांची माळ पाण्यात टाकली गेलेली. सुगीला आपल्या बैल गाय गुरांची फिकीर नव्हती. ती गुरं सांज झाली की घरी परतणारी होती. ती तशीच आपली कुऱ्हाड आणि फरशी घेऊन धबधब्याकडं डावा पाय ओवाळीत पळाली. मानक्याची अवस्था भयानकच झाली होती. त्याचं शस्त्र, त्याची बंदूक त्याच्याजवळ नव्हती. त्यानं सावकाशीनं कापडं आपल्या अंगात घालण्याचा प्रयत्न केला, पण त्याची बंदूक आणि काडतूस ती हाती तर घ्यायला हवी. त्यासाठी आता डोहात बुडी मारायला हवी होती. बुडी मारून ती डोहाच्या तळाशी शोधायला हवी होती. तो पुन्हा डोहाकडे आला. त्यानं आपली कापडं बाजूला ठेवून डोहात बुडी घेतली. तो चांगला पोहणारा असल्यानं त्यानं लगेच डोहाचा तळ गाठला. त्याला बंदूक मिळो वा न मिळो, सुगीला त्याचं काही घेणं नव्हतं. ती आपल्या पावलाने तिथून दूर गेली होती. आपल्या खोपटाजवळ ती आली तर तिच्या गुरांच्या दावणला दोन घोडी बांधलेली होती.
कोण हे म्हणावं? तिला पाहताच ती दोन्ही घोडी फुरफुरली. ती जागीच थांबली. तोच तिला आवाज आला, ये पोरी, इकडे ये. तिनं आपल्या खोपटाच्या बाजूच्या उंबराच्या झाडाखाली पाहिलं तर तिथे जुन्नरचा पाटील आणि गोरा पोलीस अंमलदार उभे होते. ते उंबराच्या झाडाच्या खोडात फरशीचे रुतलेलं पातं पाहत होते. फरशीच्या पात्यानं उंबराच्या खोडाच्या रोटात चांगल्याच खोडावर खाचा केल्या दिसत होत्या. पाटील, तुमच्या पाया पडते. ती पाटलाच्या पाया पडली. याच पाटलानं आपल्या नवऱ्याला बंदूक भेट दिली होती, चांदीचं रुपये दिलं होतं. तू धर्मा ठाकराची बायको ना? हा पाटील, तुम्ही तर मागच्या टायमाला. बस, मागचं काय बी बोलू नकोस, तो विषय संपला, आता नवा विषय आहे. पाटील तिला निहाळत बोलला. काय विषय आहे सांगा ना खरं. आम्हाला इन्फॉर्मेशन दे, तुला आम्ही पैसा दिला. गोरासाहेब बोलला. मी काय देऊ? पैसा? तुम्ही दिला पैसा देऊ? तुमची बंदूक बी देऊ? सुगे, आम्हाला तुला दिलेला पैसा नको, बंदूक बी नको. मग मग काय पाहिजे? हे साहेब काय म्हणतात? त्यांना माहिती पाहिजे. माहिती? कसली माहिती? दरोडेखोराची माहिती पाहिजे. काय? दरोडेखोराची माहिती? कोण दरोडेखोर? माझा नवरा तर साधा माणूस आहे. तुहा नवरा बिबळ्या आहे, त्याला तू साधा म्हणतेस? पाटलानं तिला सवाल केला. आपल्या नवऱ्याला पाटलानं बिबळ्या म्हणलं म्हणून तिला अभिमान वाटला, पण तिला आणि तिच्या नवऱ्याला दरोडेखोराची माहिती हा पाटील विचारण्यासाठी गोऱ्या पोलीस अंमलदाराला घेऊन आलेला आहे. त्याला काय उत्तर द्यायचं? Patil, you ask to me, बोला. गौरा पोलीस अंमलदार एकदम घायकुतीला आला होता. त्याला दरोडेखोरांची माहिती हवी होती. दरोडेखोर? मग ती एकदम शहारलीच. रात्री आपल्या खोपटात बकासुरे आला होता. त्याच्या मागावर तर हे आले नाहीत, त्याची माहिती विचारायला तर हे आले नाहीत. सुगी, तू ह्या खोपटात राती कोण आलं होतं सांग. माझ्या खोपटात राती? हा हा, येड पांघरू नकोस. खोटं बोललीस तर तुला आम्ही पकडून नेऊ जुन्या पोलीस ठाण्यावर.
पोलीस पाटलानं आपणाला एकदम पकडून नेण्याची भाषा केल्यावर सुगी चतुरपणे बोलली, मला माहिती असली तर मला पकडून न्या. तसं पकडून नेल्यावर माझ्यावर अन्याय होईल पाटील. म्हणजे तुला न्याय अन्याय कळतो तर सुगे? पाटील, गरीब गुरीब आता पहिल्यागत राहिले नाहीत. मावळ खोऱ्यातल्या ठाकराची लेक आहे मी. ह्या मावळ खोऱ्यातच शिवनेरी गडावर आपला राजा कह्याला जन्माला आलता सांगा? गरीब गरिबावरचा अन्याय दूर कराय आलता, आपलं राज निर्माण कराय आलता. जुन्नरचा पाटील क्षणभर सुगीला पाहून चकित झाला. ही गरीब ठाकराची लेक, हिची भाषा, हिचे विचार एकदम वरच्या दर्जाचे. पाटील, ही काय म्हणते, काय बोलते? I want to listen. जुन्नरचा पाटील त्या गोऱ्या पोलीस अंमलदाराकडे पाहतच राहिला. त्याला काय सांगायचं? त्याला शिवाजी महाराजांना जन्म का घेतला होता हे जर सांगितलं तर ह्याचं गोरं तोंड एकदम काळं पडलं. तो ह्या सुगीला लगेच पकडून घेऊन चला म्हणून ऑर्डर दिली. सुगे, तुझं खोपाट उघड बघू, पाटील बोलला. का महा खोपाट का उघडू? मी जुन्नरचा पाटील आहे आणि हे पोलीस अंमलदार आहेत. हा समजा सरकारी मामला आहे. तू या घरचा संशय आहे म्हणून आम्ही इथं आलो आहोत, समजलं? पर संशय घ्यायचं कारण नाही. इथं दरोडेखोर कोणी रातचा येत नाही, आला बी नाही. तर मग तू या बिबळ्याची शपथ घेतेस? बोल. बिबळ्याची शपथ? आपल्या नवऱ्याची शपथ? ती गप्पच बसली. तसा पाटलाचा संशय वाढला. तोच खोपटाच्या दरवाजाकडे गेला. त्यानं किल्लीसाठी सुगीपुढं हात केला. पाटील, किल्ली नाही आमच्या खोपटाला. ह्या खोपटाला कुलूप लावाय हा काय जुन्नरच्या पाटलाचा वाडा नाही पाटील. तिच्या त्या बोलण्यानं पाटलांच्या काळजाचा चांगलाच झटका बसला. आपण समजत होतो तेवढीही तरुण पोर साधी नाही. तिच्या बोलण्यावरनं, भाषेवरनं हे दरोडेखोरांशी संबंधित आहे. सुगे, तर मग तुझं घर तसंच किल्लीशिवाय उघडतो? पाटील आणि गोरा पोलीस अंमलदार आत गेले. त्यांनी समद खोपटं चाळलं तर तिथे काही दिसत नव्हतं. दारूची बाटली तेवढी कोनाड्यात धुवून ठेवलेली दिसत होती. पाटलानं ती बाटली हातात घेतली. घरातले कपडे बघितले, भांडी बघितली, गाडग्या मडक्यांची उतरंड पाहिली. बाटलीशिवाय काय बी हाती लागलं नव्हतं. सुगे, ही बाटली राती इथं आली का नाही बोल.
ही बाटली मला काल रानात मिळाली, आणली आहे म्या. अशा बाटल्या पडल्यात आणखी बऱ्याच खोपटात. तुम्हाला ह्या बाटल्या मिळतील, दिवा लावाय उपयोगी पडतील ह्या. ती बोलली. ही बाटली कह्याची हाय तुला माहिती आहे का? ही बाटली काचीची हाय. ती अडाणीपणा दाखवत होती. जुन्नरच्या पाटलाचा चेहरा आणि पोलीस अंमलदाराचा चेहरा अस्वस्थ वाटत होता. सुगीलाही उमजून चुकलं की आपल्या खोपटात बकासुर्या येत असतोय. ही बातमी कोणीतरी पाटलांपर्यंत आणि तिथून मग त्याच्या पोलीस अंमलदारांपर्यंत पोचली आहे. सुगे, या खोपटात नेहमी सोन्या दरोडेखोर रातचा येत असतो असली बातमी मिळाली या, आणि रात्री तो आला होता. तू आमच्यापासून ही बातमी लपवतेस. सोन्या दरोडेखोर? सोन्याचं नाव ऐकताच सुगीला झटका बसल्यागत झालं. आपल्याला जो बकासुर्या म्हणून जो भेटतो तो सोन्या दरोडेखोर तर नाही? आपल्या बाहेरच्याच गावचा, भीमाशंकरच्या सोना ठाकर बापाचा? अन्याय सहन न होऊन तो दरोडेखोर बनला. या मावळखोऱ्यात मग तो साऱ्याच गरिबांचा वाली झाला. क्रांतिकारकांना मदत करणारा देशभक्त झाला. का का गप बसलीस? म्हणजे इथं सोन्या दरोडेखोर येतो. माझ्या भावानं मला भेटायला बी येऊ नये काय? म्हणजे तुझा भाऊ सोन्या ठाकर आहे काय? माझ्या भावाचं नाव बकासुर्या आहे, तो मला भेटाय येतो. बकासुर्या? पोलीस अंमलदार त्या नावानं बुचकाळला. त्यानं महाभारतातली बकासुराची गोष्ट ऐकली असावी, म्हणूनच ते नाव ऐकून घोटाळा. राक्षसाचं नाव माणसाला कोण देईल? मिस्टर पाटील, बकासूर कोण आहे? हिचा भाऊ आहे, त्याचं नाव बकासूर. त्या पोलीस अंमलदाराला त्याची परिस्थितीत हसू आलं. पोलीस पाटला तेवढाच मन मोकळा श्वास घेता आला. सारखं ह्या फिरंगी अंमलदाराच्या दडपणाखाली आपला स्वतंत्रपणा तरी किती दाबून राहायचा. सुगे, तू खोटं बोलतेस. तुझ्या भावाचं नाव सोन्याच आहे, तो तुला भेटाय येतोय. तुझ्या भावाचं नाव बकासुर्या नाही, सोन्या हाय, सोन्या. बरं, माझ्या बकासुर्याला सोन्या म्हणा, मी त्याला सोन्या म्हणते, त्यात काय फरक पडतो सांगा? तो सोन्याच मला भेटाय येतो रातचा. तुला सोन्या दरोडेखोर भेटाय काय येतो ते सांग आता.
माझा भाऊ दरोडेखोर नाही, तो माझा भाऊ आहे. पर तुला भेटाय तो काय येतो? तुम्ही बी तुमच्या बहिणीला भेटाय जाता का नाही? आता मी तुम्हाला विचारलं, तुम्ही तिला भेटावं का जाता? तुमचं उत्तर काय आहे सांगा. सुगीनं पाटलाला पार गोंधळून टाकला. ती त्याला त्याच्याच शब्दात अडकवीत होती. पाटील, न्यूज फेल गेली काय? पण साहेब, मानक्याची न्यूज आहे, पाटील हळू आवाजात बोलला. सुगीनं ती हलक्या आवाजातली बातमी ऐकली आणि बकासुऱ्याची ही बातमी मानक्यानं पाटलापासून पोलीस अंमलदारांपर्यंत फिरवली हे ती समजली. बकासुऱ्याला पण मानक्याच्या ह्या फितुरीचा वास लागलाच होता. बकासुऱ्यानंच त्याच्या सोन्याच्या चुकीच्या खबरीबद्दल बात छेडली. ती सोन्याच्या टोळीची माहिती ह्या गोऱ्या पोलीस अंमलदारांपर्यंत पोचवण्याचा मानक्याचा डाव कशावरून नसेल? त्याला जर मोठं बक्षीस मिळत असेल तर तो कशाला सोन्याची किंवा त्याच्या टोळींची पर्वा करील? टोळीचा म्होरक्या बनण्याऐवजी तो काय म्हण सांगावं, मोठा इनाम घेऊन मुंबई पुण्यासारख्या शहरात जाऊन आराम करील. हा मानक्या घातकी आहे. याला आपल्या माणसांची पर्वा नाही, याला देशाची काळजी नाही. हा देश बुडवा आहे, देश बुडवा. मगाशी आपल्याला ह्या पाण्यात बुडवा निघाला होता. आपल्यात तर त्याला पाण्यात बुडवायची ताकद असती तर. सुगे, तुहा भाव बकासुऱ्या कुठे गेला? आता काय सांगायचं, आपलं माहेर भीमाशंकर, बकासुऱ्याचं गाव बी भीमाशंकरच. मग तिला आणखी आठवलं, सोन्या बी त्याच भीमाशंकरचा. ही दोघं तिकडे गेली तर गेली, त्यात काय एवढं? बकासुऱ्या बोलून चालून खबऱ्या, त्याला समद्या मुलकाची खबर आधी लागती. पोलीस अंमलदारानं त्याची माणसं जागजागी पेरलीत ही बातमी लागली म्हणून तर त्यानं त्याच्या टोळीवाल्यांना आपापल्या घरी जायला सांगितलं. म्हणजे टोळीची हालहवाला कळायला मार्ग नाही. टोळीवर धाड बी टाकता यायची नाही. धाड टाकणार कशी? टोळी तर पाहिजे ना. सोन्यानं मानक्याचा डाव उधळलेला दिसतोय, पण ही टोळी घरच्या माणसांना भेटल्यावर साऱ्या घाटात एक होणार. केव्हा तरी त्याच्यावर धाड पडायला नकोय. अजून वरसुमायला, दुर्गामाय, शिवाभवानी ह्या माय मावळांच्या देवळात जाऊन त्यांची खणा नारळानं ओटी भरायला पाहिजे. सोन्या दरोडेखोराच्या टोळीला यश मिळू दे म्हणून हात जोडायला पाहिजे. सोन्या दरोडेखोर तुझ्या नवऱ्याला त्याच्या टोळीत बुळीत न्यायला आला होता काय? पाटलानं सुगीला म्हणलं. माझा नवरा आणि सोन्याच्या टोळीत? तो मुलकाचा भित्रा आहे. ती माणसं मारायला दरोड्यात कशाला जाईल?
अगं तुझा नवरा तर बिबळ्या राजा आहे जंगलचा. ढाण्या वाघाला तो ठार मारतोय. अशी धाडशी माणसं तर दरोडेखोरांच्या टोळीला पाहिजे असत्यात. पाटलानं सुगीला त्याच्या धाडशी नवऱ्याचा उपयोग दरोडेखोर टोळीला काय असतो ते सांगितलं. बकासुरानं पण तीच बात सुगीजवळ छेडली होती. त्याला बंदूक शिकवून तो त्याला सोन्याच्या टोळीत भरती करणार होता. सुगीला आपला नवरा दरोडेखोर झाला पाहायचा होता. तो असा धाडशी दरोडेखोर बनला की तो मानक्याला तोडल्याशिवाय राहणार नव्हता. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.